हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात आणि आता जवळजवळ वाजले 4:30. तर आज आहे ना आखाड तळणं आपण जे म्हणतो ना ते करायचं आहे, देवीला नैवेद्य द्यायचा आहे, तर त्याची तयारी मी करते. कारण कसं आता आषाढ महिना तर संपत आला आहे, तर बाहेर गाड्यांचा आवाज येतोय, थोडासा इग्नोर करा. आषाढ महिना आता संपत आला तर म्हटलं चला आता नैवेद्य देऊ. तरी ते ना मी डाळ भाताचं कुकर लावलंय, डाळ भात, बटाट्याची सुकी भाजी, गोड पुऱ्या आणि भजे कुडे असं काही करणार आहे. तर इथं डाळ भाताचं कुकर लावलं आणि इथे ना गूळ भिजत टाकून ठेवला होता, म्हणजे एक वाटी गूळ आणि एक वाटी गार पाणी घेतलं होतं. त्यात गूळ आहे ना अर्धा तासापूर्वी भिजत टाकून ठेवला होता, जेणेकरून आहे ना गुळाचे खडे पूर्ण म्हणजे गूळ पूर्ण बारीक होईल. आणि आता पीठ मळून घेणार आहे आधी, कारण कसं पीठ थोडंसं आहे ना भिजत ठेवणार आहे मळून, कारण माझ्याकडचं जे गव्हाचं पीठ आहे ना ते मळल्याशिवाय त्याला बाइंडिंग चांगलं भिजल्याशिवाय त्याला बाइंडिंग येत नाही, त्यामुळे मी आता हे भिजत ठेवते मळून. चला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण कसं आज आषाढ महिन्यातला आहे मंगळवार, तर आज आता नैवेद्य देतेय, तर पूर्ण बघा आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मी अंदाजानुसार इथं ताटलीत आहे ना पीठ चाळून घेतलं आणि त्यात आहे ना चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर आहे ना हलवून घ्यायचं आणि त्यात आहे ना आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते टाकायचं. तर गुळाचं पाणी ना शक्यतो गाळून टाकायचं, कारण गुळात कसं काही ना काही काडी कचरा असतो, मग तो त्याच्यात जायला नको, त्यामुळं गाळून टाकला आणि व्यवस्थित असं हलवून आणि पीठ आहे ना थोडं निब्बरच मळून घ्यायचं, कारण सैल जर झालं ना तर पुऱ्या जास्त तेल पितात, त्यामुळे इथं मळून घेते. मी ना कडक तेलाचं मोहन पण टाकलं होतं, पण ते म्हणजे व्हिडिओ काही शूट झाला नाही. कडक तेलाच्या मोहन टाकल्याने ना पुऱ्या खूप मऊ होतात, तर मी आधी मोहन टाकून घेतलेलं आहे आणि पीठ असं कडक मस्त मळून घेते. पीठ आहे ना जेवढं आपण चांगलं मळू ना तेवढ्या पुऱ्या चांगल्या येतात आणि खायलाही छान लागतात. तर इथं मी चांगलं पीठ मळून घेते. पीठ मळून साईडला भिजण्यासाठी ठेवून दिलं आणि इथं मी जे डाळ भाताचं कुकर लावलं होतं ते उघडलं. डाळ भात मी थोडाच लावला होता, कारण कसं आज आहे मंगळवार आणि बुधवारी आहे आषाढी एकादशी, तर मग शिळं राहायला नको, कारण कसं ते राहिलं तर मग फेकूनच द्यावं लागेल म्हटलं, कारण एकादशीचा उपवास आहे. त्यामुळं कुकर म्हणजे डाळ थोडीच लावली आणि भात पण थोडाच लावला, कारण कसं सगळा स्वयंपाक म्हटलं ना तर ते खाल्ल्या जात नाही. आणि त्यानंतर घेतली इकडं डाळीला फोडणी देण्यासाठी. तर डाळ आहे ना मी म्हणजे कांदा लसूण काहीच टाकणार नाही डाळीमध्ये, म्हणजे आपण कसं कांदा लसूण बिना टाकता जो नैवेद्य बनवतो ना तो मी आज बनवणार आहे. तर इथं तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घेतली आणि त्याच्यात आहे ना साधीच अशी डाळ बनवणार आहे, मिरची न टाकता, तर ती टाकून घेतली आणि कोथिंबीर कापलेली होती ती टाकून घेतली आणि थोडीशीच डाळ बनवली, तर मस्त अशी डाळ तयार झाली आहे. डाळ झाल्यानंतर लगेच इकडं बटाटे उकडायला ठेवले. बटाटे चांगले धुवून घेतले आणि उकडायला ठेवले, कारण कसं भात शिजलेला होता, मग फक्त बटाटे शिजायचे बाकी होते. बटाटे शिजले की मग चटणी करता येईल त्यासाठी. आणि त्यानंतर ना इकडे लगेच भज्याचं पीठ कालून घेऊ म्हटलं, कारण कसं एकदा तळायला सुरुवात केली की मग सगळंच तळून होतं. 17 वेळेस गॅस बंद करणं चालू करणं असं करावं लागत नाही, त्यामुळे पीठ काढून घेतलं. त्यात आहे ना ओवा चांगला असा क्रश करून टाकला. ओवा आहे ना मला जास्त आवडतो, त्यामुळे थोडासा जास्तच टाकला. हिंग टाकली, मीठ टाकलं आणि व्यवस्थित आहे ना पीठ कालून ठेवलं. फक्त म्हटलं पाणी नंतर टाकू, कारण कसं जेव्हा लागेल तेव्हा आणि जेवढं पाहिजे तेव्हा पाणी टाकून घेता येतं. इकडं पीठ कालून साईडला ठेवून दिलं आणि लगेच इकडं गोर पुड्या लाटण्यासाठी घेतल्या. तर पुड्यांचं जे पीठ होतं ना ते मी थोडंसं निबर मळलेलं होतं आणि तरी पण आहे ना एकदा तेलात चांगलं मळून घेतलं आणि त्यानंतर पुड्या लाटून घेते. पुड्या लाटताना ना मी अशा म्हणजे छोटे छोटे गोळे करूनच लाटून घेते, कारण कसं एक मोठी पोळी लाटून आणि तिचं परत ते कापायचं, परत ते एक्स्ट्राचं पीठ निघतं, मग परत लाटायचं, त्याला खूप वेळ जातो. आणि लाटताना थोडंसं तेल लावते जेणेकरून चिकटू नये. तरी पण आहे ना मी नैवेद्यासाठी ना थोड्याशा म्हटलं की एकसारख्या होतील अशा बनवू नैवेद्यासाठीच्या, आणि घरी खाण्यासाठीच्या आहे ना त्या अशा गोळे बनवूनच करून घेतल्या, कारण गोळे बनवून केल्या ना त्या पटपट होत्या आणि पोळी लाटून केल्या ना त्याला खूप वेळ जातो. त्यामुळे इथं गोळे लाटून मी अशा पुऱ्या सगळ्या बनवून घेते आणि एक साईडला लगेच तेल तापायला ठेवलं, जेणेकरून आहे ना आपलं लाटण्याचं पण काम चालू राहील आणि तळून पण होईल, कारण पुऱ्या तळायला जास्त वेळ लागतो कमी गॅसवर जर तळल्या तर, आणि त्या कमी गॅसवर नाही तळल्या ना तर मग व्यवस्थित तळल्या जाती नाही आणि चवीलाही व्यवस्थित लागती नाही. त्यामुळे ना इथं तेल तापत ठेवलं आणि इकडं माझ्या पुऱ्या लगेच तळायला सुरुवात पण केली मी. जेवढ्या झाल्या ना तेवढ्या तळून पण होऊन जात्या आणि त्या सुकल्या ना मग ते तळायला मला अजिबात आवडत नाही. तर इथे ना मी एक मोठ्या पोळीचा उंडा घेतला, जेणेकरून कसं नैवेद्यासाठी ना एकसारख्या पुऱ्या लाटता येतील मला आणि नैवेद्यासाठी ना एकसारख्या चांगल्या वाटतात. त्या कसं मी गोळे गोळे करून बनवल्या ना छोटे छोटे, त्या काय एकसारख्या झालेल्या नाही आहेत, त्यामुळं म्हटलं चला ते बनवू. आणि सर्व पुऱ्या तळण्यासाठी ना बराच वेळ जातो बरं का. कढई छोटी आहे, कढईमध्ये 3 किंवा 4च बसत होत्या, 3च बसत होत्या शक्यतो, आणि छोट्या जर असेल तर 4. तर आहे ना थोडंसं पीठ निबर झालं, त्यामुळे ना थोडा जोर द्यावा लागत होता. यापेक्षा थोडंसं सैल पीठ पाहिजे होतं, जास्त नाही, पण आता ते होऊन गेलं माझ्याकडून. मग जास्त काय मी त्याला पाणी वगैरे नंतर लावत नाही बसले, म्हटलं कशाला खेळ करायचा, घेऊ तसंच लाटून. तर मी सर्व पुड्या अशा लाटून घेतल्या आणि खायला खूप टेस्टी झाल्या होत्या बरं का. तर इथं बघा माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आणि पुऱ्या आहे ना मी थोड्या लालसरच तळल्या आहे, तर आम्हाला अशाच आवडतात. तर तुम्हाला कशा आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा. पुऱ्या तळून झाल्या आणि इकडे लगेच घेतल्या मी कुरडई आणि भजे काढायला. तर कुरड्या आधी तळून घेतली. कुरड्या काय जास्त तळल्या नाही, कारण जास्त काय खाल्ल्या जाती नाही, त्यामुळं 2च कुरड्या तळल्या नैवेद्यापुरता. आणि कसं उद्या आषाढी एकादशी आहे, मग उरलं ना मग ते फेकूनच द्यावं लागेल, त्यामुळे ना मी बऱ्यापैकी म्हणजे मापातच स्वयंपाक केला आहे. तर इथं बघा मी ना आता बिना कांद्याचे आणि बिना लसणाचे फक्त कोथिंबीर टाकून आहे ना भजे काढून घेते. आणि सध्या म्हटलं नैवेद्यापुरते ना थोडेच भजे काढू, नंतर परत नैवेद्य दाखवून आले की आमच्यासाठी मग गरम गरम भजे काढता येतील. त्यामुळे ना थोडंसंच पीठ कालवलं. पीठ कालवताना कारण आहे ना आम्हाला खायचे होते बटाट्याचे किंवा कांद्याचे भजे, नुसते साधे भजे काय आम्हाला जास्त आवडत नाहीत, त्यामुळे ना थोडंसं पीठ कालवलं आणि मी सर्व असे भजे काढून घेते. भज्यांची पण टेस्ट आहे ना, साध्या भज्यांची जी उरलेले होते ते मी खाऊन पाहिले ना तर खूप छान झाले होते. म्हणजे एरवी आपले छान होत नाही, पण आज नैवेद्याचा दिवस होता तर आज खूप छान लागले होते. भजे झाल्यानंतर आहे ना मी दुसरीकडे ठेवली आणि त्यात आहे ना बटाट्याची चटणी करून घेऊ म्हटलं. गोड पुऱ्यांसोबत आहे ना आम्हाला बटाट्याची चटणी आवडते, त्यामुळे ना ती चटणी करून घेण्यासाठी बटाटे सोलून घेतले. कढईत तेल टाकलं, जिरे मोहरी हिंग टाकला आणि चवीनुसार लाल तिखट टाकलं. लाल तिखट थोडंसं जास्त टाकलं कारण आम्हाला आहे ना तिखट आवडतं. आणि रुईचं इथं चाललं होतं कुरडई खायचं काम, तर कसं लहान मुलांचं आहे ना चालूच असतं, जरी आपल्याला नैवेद्य द्यायचा असला तरी. तर मी ना नैवेद्यासाठी आधी बाजूला काढून ठेवलं होतं आणि मग तिला दिलं, कारण कसं मुलं ही देवाघरची फुलंच असतात आणि मुलांना आपण नाही पण म्हणू शकत नाही, त्यांनी मागितलं तर. तसं मोठ्यांना आपण नाही म्हणू शकतो, त्यामुळे ना मी तिला खायला दिलं तिने मागितल्यानंतर. आणि इकडं बटाट्याची चटणी मस्त परतून घेतली, कोथिंबीर वगैरे सर्व टाकले, फक्त कांदा आणि लसणाचा वापर मी आज केला नाही आहे. का माहिती आज माझ्या काय डोक्यात आलं, आज असं विचार केला की कांदा आणि लसूण अजिबात टाकायचा नाही आजच्या नैवेद्यामध्ये, म्हणून मी तो काय टाकला नाही. आणि इकडं माझं आहे ना सर्व स्वयंपाक झाला, 1 ते सव्वा तासात आहे ना सर्व स्वयंपाक होऊन गेला आजचा माझा, जास्त काय वेळ लागला नाही. एरवी तरी कधी कधी आहे ना वेळ लागतो, पण आज आहे ना लवकर स्वयंपाक झाला, त्याचा खरंच खूप आनंद वाटतो मनाला. माझा सर्व स्वयंपाक झाला आणि मी थोडं फ्रेश होऊन घेतलं. त्यानंतर आहे ना थोडासा चहा घेतला आणि इकडं केली नैवेद्य भरण्यासाठी तयारी, कारण कसं थोडं लवकर जाऊन येऊ म्हटलं, कारण नंतर आहे ना खूप गर्दी होती आणि आता आषाढ महिना संपत आला ना, आता खूप गर्दी व्हायला लागली, मग खूप वेळ तिथं उभं राहावं लागतं. त्यामुळं मी नैवेद्यासाठी जेवढं केलेलं आहे ना तेवढं सर्व असं नैवेद्य भरून घेतला. आणि माझा स्वयंपाक आहे ना शक्यतो उभं राहूनच असतो, बसून मी काही स्वयंपाक करत नाही, ती सवय पण नाही आहे. किती प्रयत्न केला ना माझ्याकडून जर बसून स्वयंपाक करायला गेलं ना तर खूप राडा आणि खूप पसारा होऊन जातो, त्यामुळे ना स्वयंपाक लवकर आणि उभं राहूनच होतो माझा. तर इथं रुई मला विचारत होती कुठला ड्रेस घालू, तर मग त्यामुळे ना तिला म्हटलं तुला जो लागल तो घाल, तर ती घालती तो फ्रॉक. इथं मी नारळ घेतला, अगरबत्त्या घेतल्या, नैवेद्य घेतल्या आणि पाणी नाही का बाटलीतच घेतलं, कारण नैवेद्य मंदिर आहे ना इथून थोडंसं लांब आहे. तर चला आता नैवेद्य भरून झाला माझा. इथं आम्ही पायी पायीच मंदिरात निघालो होतो. अहो सोबत होते, अहोंसोबत आहे ना जास्त काही पायी चालण्याचा योग येत नाही, तर आज खूप दिवसातून आला तर आम्ही चाललोय मंदिरात. तर आम्ही इथं आलो मंदिरामध्ये आणि नरू इकडे जी पिशवी दिली ना त्यात पाणी होतं, बाटली होती त्याच्यामध्ये, त्यामुळे ती तिच्याकडं दिली. आणि या टायमाला आहे ना जास्त गर्दी नव्हती सकाळी, म्हणजे कधी कधी ना खूप गर्दी राहते. मागच्या वेळेस मी पाहिलं ना तर खूप लाईन लागलेली होती, तर आता गर्दी नव्हती त्यामुळे ना लवकर नंबर लागला. आता मी इथं आहे ना नैवेद्य ठेवून घेते, म्हणजे देवीला अगरबत्ती वगैरे आणली होती घरून, मग ती पण लावून घेतली आणि नैवेद्य ठेवते. नारळ आहे ना पुढं दाखवतेच मी तुम्हाला. माझं नारळ जेव्हा मी अहोंनी फोडलं ना तेव्हा ते पावलं पावलं म्हणजे कसं थोडंसं आपण म्हणतो ना वास मारतो किंवा मग खोबरं खराब निघतं, तसं झालं होतं. तर ते तसंच मग ठेवून दिलं तिथंच. आणि इथं बघा किती नैवेद्य ठेवलेले, म्हणजे भरपूर जणांनी पूजा केलेली आहे आधी येऊन आणि एवढे सगळे नैवेद्य ठेवलेले. मध्ये जायला काही जागाच नव्हती, त्यामुळं बाहेरूनच पूजा करून घेतली आणि बाहेरूनच नैवेद्य ठेवले, कारण विनाकारण ते नैवेद्यावर वगैरे पाय नको पडायला त्यामुळं. आणि इथं सर्व म्हणजे खंडेरावाचं पण मंदिर आहे, मग सगळीकडंच कसं आपण आलो तर मग सगळीकडंच आपण नैवेद्य ठेवतो. तर इथं खंडेरावाला, नंदीला आणि तुळशीला वगैरे सगळीकडे मी नैवेद्य ठेवून घेतले. आणि रुहीचं चाललं होतं सगळीकडे पाया पडायचं काम. आणि तिला आहे ना मंदिरात आल्यावर खूप छान वाटतं. मी जेव्हा तिला शाळेत सोडायला येते ना तेव्हा जाता येता मला बरेच म्हणजे रस्त्यावरच लागते हे मंदिर, तर मी कधी मध्ये म्हणजे दर्शनाला जातच असते या मंदिरामध्ये. तर इथं माझी सर्व पूजा झाली. आणि इथं बघा मी व्हिडिओ शूट घेत होते ना तर बऱ्याच बायका असं बघत होता, म्हणजे कसं सवय नसती ना त्याच्यामुळं. पण मी काय म्हणजे ते काही टेन्शन घेत नाही, आता कोणी बघू ना बघू आपलं काम आपण करत राहायचं. तर इथं आहे ना मागेच माऊलाया पण आहे, तर म्हटलं चला तिथं पण हळदी कुंकू वाहून आणि म्हणजे जो नैवेद्य आहे तो ठेवून देऊ, कारण कसं तेवढंच मग जागा सुटती की नैवेद्य ठेवायची. आणि इथं आलो आणि आपण वाहिल्याने असं नाही केलं पाहिजे. तर ताईंनो देवीला नैवेद्य देऊन आले आणि तिथून आल्यानंतर जेवण वगैरे करून घेतले आणि भांडे घासून झाले, किचन पूर्ण क्लीन करून झालंय. आणि हा जो पसारा दिसतोय हा आहे सकाळची तयारी. थोडीशी सकाळची तयारी करून ठेवू म्हटलं, कारण कसं सकाळी उठलं ना मग खूप धावपळ होऊन जाते सगळं आवरायचं म्हटल्यावर. तर आता ही तयारी करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत, कारण मला आहे ना आता ही तयारी करायची आणि आता जवळजवळ आहे ना 10:15 वाजलेले आहेत, झोपायचं पण आहे, कारण कसं सकाळी लवकर उठावं लागतं, दिवसभर काय आराम करत नाही, त्यामुळं मग झोप लागती. तर अशा टायमाला झोप लागायला लागती, पण थोडीशी तयारी करून आणि मग झोपणार आहे आता. चला व्हिडिओची इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye, good night.